अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या शत्रूंमुळे तू आजपर्यंत खूप चिंतित आहेस, आता त्या शत्रूंची तुला चिंता करण्याची गरज नाही, कारण आता तेच चिंता करत आहेत आणि तेही तुझी. म्हणूनच बाळा उठ. आजपर्यंत ज्या लोकांमुळे खचून गेला आहेस, फार दुःखामध्ये तुझे आजपर्यंतचे दिवस गेले आहेत. बाळा, आता तुझा वाईट काळ आजपासून, या क्षणापासून सर्व काही विसरून एक नवीन सुरुवात तुला करायची आहे. तेव्हा बाळा, मनातील सर्व नकारात्मक विचार काढून आता यापुढे खंबीर होऊन सर्व कार्याला सुरुवात कर. कारण बाळा, तुझ्या जवळच्या माणसाने तुला खूप त्रास दिला आहे, आम्हाला माहीत आहे. म्हणूनच हा संदेश फक्त तुझ्यासाठीच या संदेशाने निवड केली आहे. हो बाळा, तुझ्या आजपर्यंतच्या दुःखी मनाला, खचलेल्या मनाला उभारी आणण्यासाठी हे सुंदर मार्गदर्शन तुझ्यासाठीच तुझ्यासमोर आले आहे. तेव्हा बाळा, शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आतापर्यंतचा तुझा कितीही वाईट काळ असू दे, आता या क्षणापासून तुझे दिवस बदलणार आहेत. हो बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये असे काही चमत्कार येणार आहेत. म्हणूनच हा संदेश पूर्ण वेळ काढून ऐक आणि आज या क्षणापासून तुझे बदललेले आयुष्य स्वतःच्या डोळ्याने पहा आणि आनंदी हो. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव. आता या अडचणींवर तू स्वतः मार्ग काढणार आहेस, कारण या संदेशामार्फत तुझ्यासमोर असे काही संकेत येणार आहेत जो तुला या दुःखातून, चिंतेतून, काळजीतून निघण्याचा मार्ग तुझ्यासमोर येणार आहे. बाळा, आता या क्षणापासून तुझी सर्व दुःख, भय, चिंता नष्ट होणार आहे. हो बाळा, म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. शांत मनाने शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता हा संदेश ऐकून तर पहा. बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चिंता आल्या, दुःखाचे दिवस आले, पण बाळा, तू न हरता न थकता आमची निरपेक्ष भावनेने भक्ती करत या सर्व सर्वांवरती मात केली आहेस. हो बाळा, आम्ही सर्व पाहत आहोत.
जो स्वामीप्रिय बाळ आमची निरपेक्ष भक्ती करत आहे त्याला आमची साथ निरंतर आहे. त्याच्यावरती आमचे कृपाशीर्वाद सदैव आहेत. आमचे प्रेम, आमचे आशीर्वाद त्याच्यावरती सदैव आहेत. बाळा, तू स्वतःला कधीही एकटा समजू नको. कुठल्याही वादळामध्ये ही स्वामी माऊली तुझी साथ सोडणार नाही. हो बाळा, आता मागील सर्व काही विसरून आजपासून एका नवीन आयुष्याची सुरुवात कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीमागे आहे. बाळा, आता विजय तुझाच होणार आहे. म्हणूनच दुर्लक्ष न करता हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासमोर आजपर्यंत खूप अयोग्य असे मार्ग आले, ज्या मार्गाद्वारे तुझे कुठलेही कार्य पूर्णत्वास नाही गेले आणि तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले. पण बाळा, यापुढे नाही. आता या संदेशामार्फत तुला असे काही योग्य मार्ग सापडणार आहेत ज्याद्वारे तुझ्या आयुष्यातील खूप मोठे स्वप्न पूर्ण होणार आहेत. तुझ्या मनातील जी काही ध्येय आहेत ती पूर्णत्वास जाणार आहेत. बाळा, आता खूप मोठी इच्छा तुझी लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये ते सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस येणार आहेत. तेव्हा बाळा, योग्य वेळ निघून जायच्या आधी हा संदेश शांत मनाने ऐक आणि हा संदेश ऐकल्यानंतर या क्षणापासून तू चिंतामुक्त होणारच. बाळा, हा विश्वास आमच्यावरती आहे ना, मग चिंता करू नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, माझा पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या भयंकर चिंतेचा आज शेवटचा दिवस, शेवटचा क्षण आहे असे समज आणि मनापासून हा संदेश ऐक. बाळा, तुझ्या मनातील आता सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. ही स्वामी माऊली, ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. बाळा, आता काही दिवसांमध्ये तुझ्या घरामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. तुझ्या प्रत्येक दुःखाचा, चिंतेचा, काळजीचा आणि पणवतीचा शेवट आहे असे समज. म्हणूनच हा दिव्य आणि चमत्कारिक दैवी संदेश नाकारू नकोस. बाळा, तू जे काही देवाकडे आजपर्यंत मागितले आहेस आणि ते तुला प्राप्त नाही झाले, पण विश्वास ठेव, यापुढे तू जे काही मागितले नाहीस त्यापेक्षाही तुला जास्त प्राप्त होणार आहे. बाळा, खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या घरामध्ये, तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे. आता महालक्ष्मीच्या कृपेने तुझी आर्थिक चिंता पूर्णपणे मिटणार आहे. बाळा, आता काही तुझ्या आयुष्यामध्ये अशी काही गुप्त शक्ती कार्य करत आहे, ज्या शक्तीद्वारे तुझ्या आयुष्यातील जी काही तुझी अडकलेली कामे आहेत, ज्या काही शत्रूंचा तुला त्रास आहे, ज्या तुझ्या जवळच्याच लोकांनी तुझा विश्वासघात केला आहे, या सर्वांना तुझ्या आयुष्यातून कायमचे निघून जावे लागणार आहे. हो बाळा, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाला या लोकांमुळे खूप काही भोग भोगावे लागले आहेत. खूप काही त्रास आणि खूप काही संकटांचा सामना या लोकांमुळे माझ्या स्वामीप्रिय बाळाला करावा लागला आहे. पण बाळा, यापुढे नाही, कारण आता तुझे भाग्य उजळणार आहे. बाळा, तुला तुझे भाग्य उजळायचे आहे ना? मग हा संदेश असे समज की तुझ्यासाठीच तुझ्या समोर आला आहे. हे बाळा, शेवटपर्यंत ऐक, धीर धर, संयम ठेव आणि तुझा आत्मविश्वास जागा ठेवून प्रत्येक कार्याला निर्भीडपणे सुरुवात कर. त्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप दुःख असते, खूप चिंता काळजी असते, पण अशामध्येच जो स्वतःवरती संयम ठेवून असतो त्यालाच एक ना एक दिवस या सर्वांवरती मात करून एक असे उच्च जीवन प्राप्त होते. म्हणूनच बाळा, आम्ही वारंवार सांगत असतो की तुमचा आत्मविश्वास कुठल्याही परिस्थितीमध्ये, मग ती परिस्थिती कितीही बिकट असो, स्वतःचा आत्मविश्वास जर तुमचा खंबीर असेल तर तुमच्यासमोर येणारी कितीही बिकट परिस्थिती, येणारे कितीही दुःखाचे डोंगर यावरती तुम्ही खंबीरपणे मात करू शकणार आहात. हो बाळा, कारण माझा स्वामीप्रिय बाळ रडणारा नाही, खचणारा नाही, भितरा नाही, तो प्रत्येक संकटाला सामोरे जाणार आहे. हो बाळा, म्हणूनच कुठलीही परिस्थिती असो, कितीही चिंता दुःख असो, त्यामध्ये स्वतःवरती संयम राखायला शिका. स्वतःवरती आत्मविश्वास ठेवून प्रत्येक कार्यामध्ये नकारात्मक विचार सोडून सकारात्मक विचाराने प्रत्येक कार्याची सुरुवात करून तर पहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.